श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण मस्त, कारण आठ दिवसापासून माझी काही तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी काय कंटिन्यू ब्लॉग सोडत नाही आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि प्लीज मला सपोर्ट करा. मी म्हणजे खूप मेहनत करते आहे ह्याच्यासाठी, आणि असं काही म्हणजे जशी मेहनत करते तसं काही तुम्ही रिस्पॉन्स देत नाही आहेत मला माझ्या आय डीला, कारण खूप दिवसापासून झालं मी I D open केलेली आहे फेसबुकची किंवा यूट्यूबची <clears throat> आणि इन्स्टाची पण. इन्स्टाची I D सहा महिने झाले ओपन करून, पण तिकडे म्हणजे आहे थोडासा सपोर्ट, खूप जण करतात, पण यूट्यूब फॅमिली मला काहीच सपोर्ट करत नाही. सो प्लीज मला सपोर्ट करा आणि एवढीच मी म्हणजे तुमच्याकडून अपेक्षा करू शकते की तुम्ही मला सपोर्ट करता किंवा. आणि असं झालं आहे की स तब्येत पण बरी नाही, मी गावी गेले होते, सो बहिणीचा कार्यक्रम होता त्याच्यासाठी मी गावी गेले होते आणि तिकडे तिकडून आल्यापासून एकदम म्हणजे आजारी पडली आहे. आणखीन मी काही जॉबवरती पण गेलेलं नाही आहे. तर खरंच मला तुमच्या ना हेल्पची खूप गरज आहे. मला फेसबुकला आणि यूट्यूबला तुमची खरंच सपोर्टची खूप गरज आहे आणि इन्स्टाला. सो तुम्ही सपोर्ट मला करा प्लीज. आणि आणखीन काय बोलावं हे समजत नाही आहे. आवरलं काम तर आवरलं, आणखीन काहीच नाही. मुलीला डब्बा दिला आहे बनवून स्कूलला, तिला सोडून आले. आता काम चालूच आहे सारखं, म्हणजे एक काम करायचं बसायचं चालू आहे, कारण माझा बी पी झाला आहे कमी आणि पित्ताचा पण मला खूप प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. सो तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का, किंवा काय नवीन म्हणजे काय कसे बनवत जाऊ हेही मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मी बनवेल. आणि खरंच तुमच्या म्हणजे जसं तुम्ही करताय सपोर्ट, पण आणखीन पण तुमचा असा सपोर्ट राहू द्या. खरंच म्हणजे कसं ना, कोणाला जर सपोर्टची गरज असेल तर त्याला सपोर्ट करायलाच पाहिजे, आणि ज्याला सपोर्टची गरज नाही त्याला सपोर्ट करता आणि मला सपोर्टची तुमच्या गरज तर तुम्ही मला करत नाही. प्लीज मला सपोर्ट करा यूट्यूबला, इन्स्टाला आणि फेसबुकला. सो माझे ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा. आणि आज मी आजारी आहे त्याच्यामुळे काही जास्त बोलत नाही, आजच्यासाठी एवढंच. सो बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.